नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस शुभ जाओ, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आजपासून गणरायाचे आगमन आपल्या सर्वांच्या घरात झाले आहे. अगदी थाटामाटात जल्लोषात आपले लाडके बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी अगदी आनंदात आले आहे. असंच गणेश चतुर्थीच्या तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते आणि हा 3 दिवस चालणारा उत्सव अगदी आनंदात आणि मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातात. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. आता असंच या ज्येष्ठ गौरी या वर्षी म्हणजे 2025ला आपल्या घरामध्ये जेव्हा आपण त्यांना आगमन करणार आहोत त्याचा शुभ मुहूर्त काय, दुसऱ्या दिवशी आपण आपल्या घरी त्या जेवण करणार आहात त्याचा शुभ मुहूर्त काय, आणि तिसऱ्या दिवशी आपण जेव्हा त्यांना विसर्जन करणार आहोत त्याचा शुभ मुहूर्त काय, यासोबत त्यांना नैवेद्य काय, आपण जी रांगोळी आहे ती कशी काढायची, जी महालक्ष्मीची पावलं आहे ते कुठे काढायची, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरामध्ये आपल्या चालीरीती, कुलधर्म, कुलाचार याचे पालन करून गौरी आवाहन आणि पूजन आणि विसर्जन केले जाते. काही घरांमध्ये गणपती बसत नाही पण गौरी देखील बसतात. माहेरवाशीण म्हटल्यानंतर जाणाऱ्या गौरीचे मनोभावे पाहुणचार केले जाते. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी सुद्धा म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. कोकणात या सणासाठी मुली माहेरी येतात. कोकणात काही भागात फुलांच्या गौरीची सुद्धा पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणून गौरीची फुलं आणली जातात. त्या फुलांच्या घरी आणलेल्या पूजा केली जाते आणि त्याच गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागांमध्ये मूर्तीची पूजा करतात. बऱ्याच भागांमध्ये लाकडी गौरी बसवतात, तर काही भागांमध्ये अगदी पितळाचे मुखवटे देखील असतात. मुखवटे असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसून अगदी देवाप्रमाणे नटतात. महिला आपल्या गौरीचा साज शृंगार अगदी प्रेमाने करत असतात. या दिवशी जे गौरी आवाहन आहे ते कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय ते जाणून घेऊ. बघा, 2025 जे गौरी आवाहन आहे ते म्हणजे 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवार, 1 सप्टेंबर वार सोमवार. ज्येष्ठा गौरीची पूजेचा शुभ मुहूर्त आहे तो पहाटे 5 वाजून 59 मिनिटं ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर जे ज्येष्ठा गौरी आहेत त्यांचं विसर्जन जे आहे ते 2 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. आणि या दिवशी म्हणजे तुम्ही जे 31 ऑगस्टला जे गौरी तुमच्या घरामध्ये आणणार आहात तर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही आणू शकतात, याला काही मुहूर्ताची गरज नाही. आता जो गौरी आवाहन आहे तर त्याची पूजा कशी करावी, जो पहिला दिवस आहे म्हणजे 31 ऑगस्टला पूजा कशी करावी याची माहिती बघू. आपापल्याप्रमाणे घराच्या उंबरठ्यातून आत आणताना तिच्या हातामध्ये गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने पायाने पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाची स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते तिथे गौरी बसवण्याच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीचे रांगोळीने किंवा कुंकवाने, हळदीने जे ठसे आहे ते उमटवत नेतात आणि यासोबत गौरीचे मुखवटे सुद्धा आणतात. गौरीचे मुखवटे आणताना आपण जसं घरामध्ये जेव्हा पहिली नवरी आहे ती विवाहित स्त्री ही तिच्या सासरी येते, जेव्हा ती आपल्या घरातली जो उंबरठा आहे ती ओलांडते, त्यावेळी जे मापटं ठेवलं जातं, अनेक ठिकाणी ते सुद्धा मापटं ठेवून लक्ष्मीच्या आपण जेव्हा ते लक्ष्मी हातात घेतो तिच्या पावलाने ते मापटं जे आहे ते ओलांडतात. याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही, आपल्या घरात अखंड धनधान्य राहत असतं. तुमच्याकडे जशी प्रथा आहे तुम्ही तसं करू शकतात. यासोबत जेव्हा जी गौरीचे मुखवटे आहेत ते आपण घरामध्ये आणतो, घरात आणताना अगदी ताट चमच्याने किंवा तुमच्याकडे काही वाजवण्याचं साहित्य असेल त्या वाजवण्याने घंटा नाद करून तिला आपल्या घरामध्ये आपण आणत असतो. त्यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याच्या जागा दाखवण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी लोक तेरड्याचे जे रोपं आहे ते एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवितात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसून दागदागिन्यांनी सजवतात. त्यासोबत तुमच्याकडे जशी प्रथा असेल तुम्ही तसं करू शकता. तर पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला तुमच्याकडे जो नैवेद्य असेल तो दाखवायचा आहे. आमच्याकडं फक्त पेढ्याचा नैवेद्य आहे, कुणाकडं दूध आणि बासुंदीचा नैवेद्य असतो, कुणाकडं या दिवशी खिचडी आणि भज्याचा नैवेद्य असतो. जशी तुमच्याकडं प्रथा आहे अगदी चालीरीतीप्रमाणे तसंच तुम्हाला करायचं आहे. मी सांगते म्हणून करू नका. जे आपले अगदी आजी, पणजी, सासू आणि आता आपण सुना, जशी आपल्याकडे पद्धत असेल तसं तुम्हाला करायचं आहे. आता अनेक ठिकाणी या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. काही भागांमध्ये म्हणजे विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात या प्रथेला गौरी आवाहन असे देखील संबोधित केले जाते. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे आपल्याला 1 सप्टेंबरला, दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ गौरीच्या नक्षत्रावर गौरींची सकाळी पूजा केली जाते. सकाळी गौरींची महालक्ष्मीची पूजा करून आरती करून जो फराळाचा नैवेद्य आहे तो दाखवतात आणि नंतर संध्याकाळी आरती करतात. संध्याकाळी आरती करताना आमच्याकडे अगदी 16 भाज्यांची भाजी असते. तुमच्याकडे जीही असेल ती तुम्हाला करायची आहे. यासोबत अनेक ठिकाणी पुरणपोळी, ज्वारीच्या पिठल्याचं आंबील, आंबाड्याची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी करून पदार्थांचा नैवेद्य आहे तो केला जातो. शेंगदाण्याची चटणी, डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ, त्यासोबत कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भाजी, कोशिंबीर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. अगदी सफरचंदची कोशिंबीर, डाळिंबाची कोशिंबीर, काकडीची, टोमॅटोची, अनेक प्रकारच्या ज्या कोशिंबीर आहेत त्या सुद्धा या दिवशी केल्या जातात. पापड, लोणचे असे अनेक पदार्थ केळीच्या पानावर वाढले जातात आणि अगदी महालक्ष्मीला मनोभावे हे जो नैवेद्य आहे तो अर्पण केला जातो. अनेकांच्या ठिकाणी किंवा अनेकांना अशी भावना आहे किंवा अशा सुद्धा गोष्टी घडतात. अगदी आपण जर मनोभावे नैवेद्य वाढला आणि नैवेद्य एकदम व्यवस्थित वाढून तो तसाच झाकून ठेवला तर दुसऱ्या दिवशी सुद्धा माता लक्ष्मी किंवा जी गौरी आहेत त्या काही अंशी जे आपण ताट त्यांना ग्रहण केलं आहे किंवा अर्पण केलं आहे ते ताटातला नैवेद्य तो अगदी काही प्रमाणात खात असतात. आता असंच आपल्याला तिसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण गणपतीचं विसर्जन करतो त्या दिवशी, आता तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी बांधतात. त्या सुतात हळद कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पानं, काशीफळाची फुलं, रेशमी धागा या टाकून गाठी पाडतात आणि यामध्ये हळदी कुंकू, रेशीम सूत, झेंडूची पानं, काशीफळं हे फुल महत्त्वाची वस्तू असतात. नंतर नंतर गौरीची पूजा करतात, आरती करतात. या दिवशी तुमच्याकडे जोही नैवेद्य असेल तो, आमच्याकडे या दिवशी जी खीर कानोले असतात त्याचा नैवेद्य असतो. आणि आता अनेक ठिकाणी गोड शेवायची खीर असते, उडीद डाळीचा जो पापड असतो तो असतो. आणि तिसऱ्या दिवशी गौरीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी बघा, जे गौरी असतात त्यांच्या चेहऱ्यावर अगदी हसू असतं, प्रसन्न असतात. आणि तिसऱ्या दिवशी त्यांचा चेहरा अगदी निरखून बघा, तिसऱ्या दिवशी त्यांचा चेहरा अगदी उतरलेला असतो. प्रत्येकांच्या घरात जेव्हा गौरी येते अनेक जण अगदी त्यांच्या घरी त्या दिवशी तुमच्याकडे जोही नैवेद्य असेल तो नैवेद्य करायचा आहे. त्यानंतर माता गौरीची आरती करायची आहे, सर्वांनी ओटी भरायची आहे. आता अनेकांकडे दुसऱ्या दिवशी ओटी भरतात, कुणाकडे तिसऱ्या दिवशी भरतात. मी आधीही सांगते आणि आताही सांगते, तुमच्याकडे जी परंपरा आहे तीच परंपरा तुम्हाला चालू ठेवायची आहे. मी सांगितली म्हणून परंपरा बदलू नका. अनेकांच्या घरात वेगवेगळ्या परंपरा असतात, जसं गाव बदललं तशा परंपरा बदलत असतात. आता आमच्याकडे तिसऱ्या दिवशी आम्ही गौरीची ओटी भरत असतो. ओटी भरल्यानंतर आपण आरती करतो. त्यानंतर त्यांचे जे मुखवटे आहेत अक्षता टाकून मंत्र अक्षता झाल्यानंतर थोडीशी मुखवटे हलवतो आणि संध्याकाळी अगदी दुपारपासून अनेक जे भक्त आहेत ते दर्शनासाठी येत असतात. आपण सुद्धा अनेकांकडे हळदी कुंकाला जातो आणि आमच्याकडे सुद्धा अनेक जण हळदी कुंकाला येत असतात. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्हाला करायचं आहे. यासोबत या दिवशी गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचं आमंत्रण देऊन त्यांना निरोप दिला जातो. आणि त्यांच्या पाण्यात अनेकांच्या ज्या खड्याचे असतात किंवा त्या झाडांचे असतात त्या विसर्जन केल्या जातात. पण आता अनेकांकडे मुखवटे असतात, पितळाचे असतात किंवा मातीचे मुखवटे असतात, ते विसर्जन केल्या जात नाही. अगदी स्वच्छ नीट पुसून ते मुखवटे जे आहेत ते परत ठेवल्या जातात आणि परत पुढच्या वर्षी ते मुखवटे जे आहे ते काढले जातात. आता यामुळे गौरी जेव्हा पाण्यात विसर्जन करतात आणि परत येताना वाळू घरी आणून ती सर्व घरामध्ये टाकतात. यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी येते, झाडा झुडपांचे कीटकापासून रक्षण होते अशी समजूत आहे. ज्यांच्याकडे जशा गौरी आहे तशा गौरी महालक्ष्मी पार्वती नक्की गणपतीसोबत कोण येतं बघा.
गौरी म्हणजेच पार्वतीचे रूप आणि गणपती हा गौरीचा पुत्र म्हणजे गौरी गणपतीची आई आहे. परंतु राज्यामध्ये काही भागांमध्ये गौराईला गणपतीची बहीण तर काही ठिकाणी गौराईला गणपतीची बायको देखील मानले जाते. खरं तर गौरी ही गणपतीची आई आहे. ते 3 ते 4 दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते आणि या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची सुद्धा अनेक ठिकाणी पूजा केली जाते. आता आपल्याला न चुकता या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे आणि आपल्या घरामध्ये अगदी थाटामाटामध्ये गौरींचं आगमन करायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड राहते. आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता राहत नाही. यासोबत आपल्या घरातील अनेकांवर आपली जी गौरी आहे तिचा अखंड वरदहस्त राहतो. तिच्या कृपेने आपल्या आयुष्यात सगळं चांगलं होत असतं. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये जे गौराई आहे तिचं अगदी विधिवत मनोभावे स्वागत करायचं आहे. अगदी तिच्या पाहुणचारामध्ये कशाची कमतरता पडणार नाही याची सर्व महिलांनी विशेष काळजी घ्यायची आहे. बघा, अतिशय साधी आणि सोपी माहिती होती. गौरीचं आवाहन कधी करायचं याची संपूर्ण माहिती, शुभ मुहूर्त मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.